पंचवीस म्हणजे परवा आमचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना असा संयुक्तिक मोर्चा, आक्रोश मोर्चा त्या नाशिक शहर व जिल्ह्यातील विविध प्रश्न, त्यामध्ये हनी ट्रॅप असेल, कायदा सुव्यवस्था असेल, ड्रग्ज, कोयताधारी असे अवैध धंदे नाशिक शहर व जिल्ह्यातील, तसेच महानगरपालिकेमध्ये आपण बघितलं संपूर्ण शहरामध्ये खड्डे पडलेत, पिण्याचं पाणी नाही, संपूर्ण विभागामध्ये भ्रष्टाचार, जनसुविधा दिल्या जात नाही, ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही, शेतकऱ्यांना मागच्या वर्षीची भरपाई नाही, विमा पॉलिसी नाही, शेतकऱ्यांच्या भावाला शे मालाला हमी भाव नाही, तसेच अनेक अशा विषयांवर आमचा हा मोर्चा बारा सप्टेंबरला परवा होणार आहे.
कोण कोण वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित राहतील?
अजून आम्ही ठरवलं नाही आहे. आता आमची एवढी पूर्ण कोर कमिटी दोन्ही पक्षांची आज इथं उपस्थित आहे.
दोन दिवसावर मोर्चा आलाय तुमचा, कोणत्या कोणत्या नेत्यांशी तुम्ही संवाद साधलाय, कोणाला निमंत्रण दिलंय, कोणासोबत चर्चा झाली का वरिष्ठ पातळीवरच्या नेत्यांशी?
हो, वरिष्ठ कालही आम्ही राजसाहेबांशी बोललो, काल इथंच व्हिडिओ कॉलवर बोललो आम्ही, त्यांना सर्व माहिती दिली मोर्चा कशासाठी आहे. काल सगळं त्यांना अगोदरही विचारूनच आम्ही दोन्ही पक्षांनी केलेले, त्यांच्या पक्षाला आमच्या पक्षाला, त्या माध्यमातून हा मोर्चा आहे.
निमंत्रण दिलंय कोणाला? मग इकडे ठाकरे ठाकरे
वरिष्ठ नेत्यांना कोणाला निमंत्रण दिलं?
झालंय, आमचं बोलणं चालू आहे.
नाही, निमंत्रण अधिकृतपणे कोणाला दिलंय? म्हणजे बोलणं चालू आहे हे सगळ्यांना माहिती आहे, पण कोणाला दिलंय पण
झालं ना, काल बोलणं झालं, झालं काल बोलणं साहेबांशी, साहेब सांगतील.
बरं दत्तानाना.
या ठिकाणी गेल्या पंधरा वीस दिवसापासून प्रत्येक तालुक्यामध्ये शिवसेना आणि झाले आणि पूर्ण तयारी नाशिक जिल्ह्यामधून संपूर्ण शिवसैनिक आणि मनसैनिक हे मोठ्या ताकदीने या मोर्चामध्ये उतरणार आहे. मोर्चा कशासाठी हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आज या नाशिक शहराची परिस्थिती अतिशय वाईट आहे. खरं तर हे प्रभू रामचंद्राच्या स्पर्शानं पुनीत झालेलं शहर आहे. ही यंत्रभूमी आहे, ही मंत्रभूमी आहे, ही साहित्यिकांची भूमी आहे. अशा या भूमीमध्ये ज्या दिवशी देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपलं शहर दत्तक घेतलं त्या दिवशीपासून या शहराला नजर लागली काय असं मला वाटतं. कारण तेव्हापासून आपण बघतोय की कोयता गँग, शहरामध्ये अशांतता, या सहा महिन्यामध्ये जवळ पस्तीस खून झालेले आहे. हे कधीच आपण बघितलं नव्हतं. एवढी अतिशय वाईट अवस्था आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं लोकांची अपेक्षा होती की या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी शिवसेना आणि महाराष्ट्र निर्माण सेना हे दोनच पक्ष असे आहे की या पक्षाला वाचा फोडू शकता आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही हा मोर्चाचं जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
आता जर नगरसेवक कोयते घेऊन मर्डर करायला लागले तर त्यांना जाब कोणी विचारायचं? या जिल्ह्यामध्ये चार चार मंत्री आहेत. या जिल्ह्यामध्ये चार मंत्री आहेत, शहरामध्ये राहतात. एक बाहेरून मंत्री येतो आणि तो म्हणतो की मी दोन दिवस शहरामध्ये थांबून खड्डे बुजवतो. याला कोण जबाबदार विचारणार आहे? कोण जबाबदार आहे? या शासन सत्तेत बसलेलं आहे. यांच्या भानगडी पालकमंत्री.